नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजकाल भरपूर असे मैदान पार पडत आहे, ओपनचे मैदान पार पडत आहे, आदतचे मैदान पार पडत आहे, पण बकासुर काही नामांकित मैदानामध्येच आपल्याला पळताना दिसत आहे. मित्रांनो, 18 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं ओपनचं चिंचाळे केसरीचं मैदान पार पडलं. ते मैदान सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं आणि त्यांच्याच गावामध्ये त्यांनीच हे मैदान आयोजित केलेलं होतं. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमिंद केसरी बकासुर पळाला होता आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा खरसुंडीकरांचा बाब्या. मित्रांनो, बाब्या आणि बकासूर या मैदानामध्ये गटाला निर्विवाद वर्चस्व करत गट पास केला आणि सेमीसाठी पात्र आले. सेमीला कट्टर अशी काटाकी लढत झाली बकासूर आणि बाब्या वर्सेस छोटा बलमा आणि साई. मित्रांनो, या दोघात काटाकीर लढत झाली आणि तोंडावर छोटा बलमा आणि साई या नंदीनी बकासूरच्या गाडीला मात दिली आणि फायनलसाठी पात्र राहिले. मित्रांनो, या मैदानामध्ये आपला बकासूर हा क्वार्टर फायनलसाठी पात्र राहिला होता, पण मित्रांनो, काही कारणास्तव बकासूर क्वार्टर फायनलला पळाला नाही आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 सप्टेंबर रोजी असं चौधरवाडीकरांचं ओपनचं मैदान होतं मित्रांनो, आणि सगळ्यांना आतुरता होती की बकासूर त्या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार. पण मित्रांनो, आत्ताच येत्या 22 सप्टेंबर रोजी भव्य दिव्य असं बैलपोळा साजरी केला जाणार आहे आणि त्यामुळेच आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बैलपोळ्यानिमित्तच आरामावर थांबलेला आहे. मित्रांनो, आता 22 तारखेपर्यंत आपल्याला बकासूर कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि चौधरवाडीच्या मैदानामध्ये याच कारणामुळे बकासूर पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, त्यानंतर बकासूर कोणत्या नव्या मैदानामध्ये पळताना दिसणार? तर मित्रांनो, 24 सप्टेंबर 2025 रोजी ओपनचं असं श्री सोनार सिद्धनाथ नारायण केसरीचं निमसोडकरांचं ओपनचं मैदान पार पडणार आहे आणि हे मैदान दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी निमसोड फाटी म्हणजे निमसोड फाटीवर हे मैदान पार पडणार आहे. तर या मैदानाचे बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर तर बघू शकतात आणि या मैदानात क्वार्टर फायनललाही असे उत्तम असे बक्षिसे दिली जाणार आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर पडणार की नाही? तर मित्रांनो, 22 तारखेला बैलपोळा साजरा झाल्यानंतर आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये 100% आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना दिसू शकतो आणि तो पायऱ्या कोण असणार? तर मी ज्या दिवशी हे मैदान पार पडेल त्या दिवशी एक आदल्या दिवशी मी तुम्हाला पायरा सांगणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ती अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्यापर्यंत ते अपडेट सर्वात लवकर पोहोचेल. त्यामुळे मित्रांनो, बकासूर तर पळणारच आहे. मित्रांनो, आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.